नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची एक नवीन छान सुरुवात झाली आहे आणि आजचा व्लॉग मी सकाळी सकाळी सुरू केला आहे. सकाळचे 6:45 वाजलेत आणि मस्त असा सूर्यप्रकाश छान पडला आहे. बाहेर वातावरण पण खूप छान थंडगार असं आहे. थोडा वेळ एक 10 मिनटं मी वॉकिंग वगैरे केलं आहे आणि आता थोडंसं इथं बसले, म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करूया, म्हणजे दिवसभरात जे काही काय होईल ते मला शूट करता येईल. काल सुजित आला आणि आम्ही येताना ना इस्लामपूरमधून जवळच तिथं एक वनराई होती, म्हणजे गार्डन नर्सरी, तर तिथून दोन छान अशी रोपटे आणलेत. एक मनी प्लांट आहे आणि एक आहे ते अनंताचं आहे, पांढरा अनंत, खूप सुंदर वास आहे. तर ते छान म्हणजे तिथून मी निवडून दोन झाडं आणलेत. बघूया कसे लावणार आहे काय, तर तुम्हाला सुद्धा दाखवते मी झाडं आणलेली. आणि आज भरपूर असं काम आहे, कारण सुजित आल्यामुळं भरपूर असे कपडे वगैरे आहेत, तर ते सगळे कपडे वगैरे धुवायचे आहेत. बरीच कामं आहेत आज. आणि सकाळी सकाळी छान वाटतं असं ना, भरपूर इथं झाडं आहेत, त्यामुळं पक्ष्यांचे, वेगवेगळ्या पक्ष्यांचे किलबिलाट ऐकायला सकाळी सकाळी मस्त वाटतं. मग वॉकिंग करत करत सगळे नॅचरल आपल्याला अनुभव घेता येतात, म्हणून मी थोडा वेळ एक 10-15 मिनटं सकाळचा वेळ बाहेर वॉक करण्यामध्ये घालवते. आणि झाडं बघू शकता, तर सोनू मोनू, हा सोनू आहे सोनू, आणि हा आहे तो मोनू. मोनू सोनू मोनूजवळ बसायला छान वाटतं मला. तर चला, छान असा व्हिडिओ आत्ता सुरू होते, व्लॉगला सुरुवात होते. कंटिन्यू राहा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला झाडं दाखवते तुम्हाला मी कालची. हा मस्त असा अनंत आहे, अनंत. आणि अजून एक आहे मनी प्लांट. हे थोड्या वेळानंतर ना फुलं उमलल्यानंतर मी दाखवते आणि एकदा तुम्हाला. चिन्नी गुलाब. दूध मी तापवायला ठेवले आणि आता मला करायचं वांग्याचं भरीत. तर भरतासाठी वांगी बघते आहे. वांग्याचं भरीत करायचं आहे. तर ही अशी 3 आहेत वांगी, बघा 3 वांगी आता ही भाजायला मी ठेवणार आहे. आणि ह्या वांग्याची छान अशी ना नंतर मी ह्या काळ्या वांग्यांची एखादी छान अशी भाजी करून दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीची. मला फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओसुद्धा करायचा आहे, पण बघते कधी करायचं जमतंय ते. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडेल का बघायला ते, तर मग मी तो फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ बनवेन. अजून मला फ्रीज ऑर्गनाईज करण्यासाठी काही बॉक्सेस वगैरे घ्यायचे आहेत, तर बघूया मीशो किंवा ॲमेझॉनवरून मागवते आणि त्यानंतर मग तुमच्या कमेंट जर आल्या तर मग फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ नक्की बनवेन.
तसं तर मी आज सकाळचं रुटीनचंच टायमिंग म्हणजे routinevlog share करते. सुट्टीमधला routinevlog, सगळेजण घरी असल्यानंतर जे रुटीन कसं असतं तर ते आज शेअर करणार आहे. दूध पण तापलं आहे, तर हा गॅस बंद करते. अजून मला चपातीसाठी कणिक मळून ठेवायची आहे, वांगी भाजायला ठेवायची आहेत आणि त्यानंतर मग बाकीची सगळी तयारी करायची. तर बघूया चला पुढं कसं कसं काय काय करते ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. वांगी स्वच्छ धुतल्यानंतर मध्ये काप घेते मी आणि मग नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं एक चमचाभर आणि त्यामध्ये वांगी ठेवायची, वरती छान जाड झाकण झाकायचं आणि थोडंसं मिडियम गॅसवरती अगदी 2-3 मिनटं ठेवायचं आणि पुन्हा मंद गॅसवरती ठेवून द्यायचं. बाकीची कामं आपली आवरतात, वांगी इकडं छान अशी भाजून निघतात. अशी पद्धत आहे माझी वांग्याचं भरीत करताना वांगी भाजायची. तशी तर आपल्या चॅनलवरती वांग्याच्या भरताच्या 2-3 रेसिपी आहेत, तुम्ही नक्की म्हणजे चॅनल स्क्रोल करून चेकआउट करू शकता आणि जर आवडल्या रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करू शकता. वेगवेगळ्या पद्धतीनं वांग्याचे भरीत केलं जातं, मी सिंपल साध्या पद्धतीनं करते. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटते हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आत्ता सध्या मी इथं व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण बरीचशीच कामं माझी इकडं तिकडं करत चाललेली आहेत आणि तेवढं म्हणजे तेवढा वेळ पण सकाळी नसतो की कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी. तर आता इथं कणिकसुद्धा मी मळून घेतलेली आहे. आता जास्त करून उन्हाळ्यामध्ये कसं सकाळी सकाळी सगळा स्वयंपाक मला आवरायला बरं वाटतं, कारण परत म्हणजे गरम खूप होतं आणि सकाळी सकाळी सगळी भांडी वगैरे आवरतात, त्यामुळं मग सकाळी सगळा स्वयंपाक करण्यामध्ये जास्त माझा भर असतो. अशा पद्धतीनं मग आपलं रुटीन शेअर होतं आहे आणि लग्नाचे व्हिडिओज सगळे भरपूर असे छान व्हायरल जात आहेत. तुम्ही जर लग्नाची सिरीज पाहिली नसेल तर नक्की पाहू शकता. आता बघू शकता इथं मी भरीतची सगळी रेसिपी न दाखवता इथं भात वगैरे केला आहे, भरीत तयार झालं आहे. कोथिंबीर अवेलेबल नव्हती आणि आपली साधी मुगाची आमटी वजा उसळ अशी केलेली आहे. इथं काय चाललं आहे तर नगरपालिकेची लोकं आहेत ही. सकाळी सकाळी अगदी 9चं टायमिंग आहे. स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत स्वच्छतेसाठी हे छान चालू केले. हे डस्टबिन मिळतील दोन वेगळे वेगळे, ओला आणि सुका कचऱ्याचे, आणि त्याच्यासाठी हा लावायला टॅग पण दिला आहे. इथं बघू शकता सकाळी मी दाखवलेल्या कळ्या छान अशा उमललेल्या आहेत. 10, 10:30चं टायमिंग आहे. ही फुलं दिवसभर उमललेली राहतात आणि मस्त असा डार्क गुलाबी कलर आहे. पांढऱ्या कलरची सुद्धा एक 2-3 फुलं लागलेत छान अशी, आणि चिनी गुलाब म्हणतो आम्ही याला. हां.
अरे चष्मे
आता हे दुपारचं टायमिंग आहे, मंगळवार आहे आणि दुपारच्या 2:30 वाजलेत. सत्यजित आलाय आंबे घेऊन, कारण सुजित आलाय आंबे खाण्यासाठी, सुजितला आणलेत. आणि आमचे सासू सासरेसुद्धा आलेले आहेत. आमच्या गप्पा टप्पा चाललेल्या तोपर्यंत सत्यजित आलाय. तर बघा किती छान आंबे आणलेत. तर थोडंसं मला फोन करून विचारूनच त्यांना आणलेत आंबे आणि मी इथं चेक करून बघत आहे काय काय आणलेत ते. तर आता हे झाले टायमिंग किती, 4:30 5चं टायमिंग झाले. चहा ठेवते मी आणि यानंतर मग बरीचशीच कामं अजून आहेत तीसुद्धा करायची आहेत मला. चहा झाला आणि अक्का अण्णासुद्धा गावी निघून गेले आणि यानंतर मग टायमिंग आहे ते बाकीची सगळी कामं आवरायची. सुजितनं सकाळी ह्या भाज्या आणलेल्या काही, काकडी, टोमॅटो, गाजर, बीट वगैरे. तर हे अजून मी तसंच ठेवलेलं, म्हणजे थोडंसं पसरून ठेवलेलं काढून पिशवीतून, आणि आता थोडं धुवून असं पसरून ठेवायचं. म्हणजे कसं होतं, अशा भाज्या काय असतील ना, फळभाज्या वगैरे धुवून आपण जर फ्रीजमध्ये नंतर ठेवल्या सुकवून, तर मग परत घेताना वापरताना आपल्याला सारखं धुवायला वगैरे लागत नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीनं हे सगळं धुवून घेतलं आहे आणि टॉवेल छोटासा इथं मी अंथरला आहे, यावरती सगळं पसरून देते. आणि मग बाकीची बाहेरची थोडीशी मला कामं करायची आहेत, झाडांना पाणी वगैरे घालायचं आहे. तर ती कामं आवरल्यानंतर मग तोपर्यंत ह्या भाज्या सगळ्या सुकतील आणि मग त्यानंतर पुसून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. तर असं प्रत्येक वेळी माझं रुटीन असतं. म्हटलं चला हा पण एक पार्ट तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण असे कोणते पार्ट मी शेअर पण केलेले नाही आहेत. म्हटलं रुटीनमध्ये आहे आजच्या दिवसभराच्या, हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करूया. तर कसा वाटतो आहे व्हिडिओ हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. हे सगळं धुवून पसरवून ठेवल्यानंतर मला झाडांना पाणी घालायचं आहे. तर मी हे करत करतच सुजितला सांगितलं आहे की तू पाणी घालतोस का? तर 6 वाजलेत आता जवळजवळ. मग ठीक आहे म्हटलं आहे सुजित, बघूया आता काय काय करतोय ते मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवणारच आहे. भाज्या वगैरे धुतल्या ही थोडीशी भांडी मला लावून घ्यायची आहेत, कारण मी सकाळी सकाळीच भांडी सगळी रॅकमध्ये लावत नाही. 4, 5, 6 वाजता असं म्हणजे टाईम मिळेल त्या पद्धतीने लावते, तोपर्यंत भांडी पण छान सुकतात. इथं कोथिंबीर जी आणलेली आहे ती कोथिंबीर निवडून वगैरे मला अशी डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर डब्यामध्ये भरायच्या अगोदर माझ्याकडे टिश्यू पेपर असेल तर, नसेल तर मी न्यूजपेपर वापरते. तर आत्ता माझ्याकडे आहे टिश्यू, तर मी आत खाली एक टिश्यू पेपर अंथरला आहे आणि ही कोथिंबीर सगळी निवडून छान अशी डब्यामध्ये भरून द्यायची, म्हणजे आठवडाभर छान टिकते ती कोथिंबीर एकदम हिरवीगार अशी. तर अशा पद्धतीचं कोथिंबीर साठवण्याचं सुद्धा माझं एक पद्धत आहे. तर मला म्हणजे तसंच ते कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवून फ्रीजमध्ये ठेवायची हे आवडत नाही, कारण प्रत्येक वेळी घ्या ते प्रत्येक वेळी निवडा, हे असलं करायला मला अजिबात आवडत नाही. तर मग हे अशा पद्धतीनं एक 10-15 मिनटं जर आपण बसून ना भाज्या वगैरे निवडून अशा जर डब्यामध्ये भरून ठेवल्या तर पटकन आपल्याला वापरायला पण बरं पडतं आणि जास्त पसारा वगैरे पण होत नाही.
तर ही आता मी छान अशी निवडली आहे कोथिंबीर आणि डब्बा पण भरला आहे. वरसुद्धा एक टिश्यू पेपर टाकायचा, म्हणजे पाणी होत नाही आणि म्हणजे छान टिकते कोथिंबीर, पिवळी पडत नाही यासाठी. मला सुजितचं बाहेर काय चाललंय ते दाखवते तुम्हाला मग. अरे पाणी चाललंय, काय केलंस?
पाईप सोडाली.
अच्छा, लॉनमध्ये चांगलं चपचपीत मारा पाणी. हल्ली एक दिवस आड असं पाणी घालायला लागतंय. सायंकाळी घालते किंवा सकाळी लवकर, शक्यतो सायंकाळी घालायला मला बरं वाटतं. तर जास्त जर एक दोन दिवस झालं तरी ते सगळं कडक होतं माती आणि मग झाडं पण सुकल्यासारखे होतात. त्यामुळं रोजच्या रोज किंवा एक दिवस आड असं पाणी घालायला बरं वाटतं. भरपूर असा मशीनचा आवाज येतो आहे आणि इथं मी सुजित पाईप सोडवतोय तोपर्यंत मी इथं पाणी घालायला चालू केलं आहे. ह्या काही छोट्या छोट्या कुंड्या आहेत, त्यामध्ये थोडंसं असं हलक्या हाताने फवारा मारला तर छान असं त्यांना पाणी बसतं. आणि लॉनमध्ये भरपूर जास्त पाणी मारायला लागणार आहे, कारण खूप जास्त उन्हाळा आहे. आणि तोपर्यंत सत्यजितसुद्धा आला आहे, कारण तो जेवण झाल्यानंतर लगेचच गेला होता, त्याला बाहेरगावी जायचं होतं. आणि आत्ता जवळजवळ 6:30 वाजलेले आहेत आणि तो सुद्धा आला आहे. आणि आता इथं सगळ्या झाडांना पाणी वगैरे मारून घ्यायचं आहे. भरपूर दिवस झाले मी स्प्रे मारलेला नाही आहे झाडांना. सत्यजित दुपारी जेवण झाल्यानंतर कामानिमित्त बाहेर गेलेला आणि आत्ता आला आहे तो सुद्धा. तर इथं मशीन चालू आहेत आमच्या इथं, खोदकाम चालू आहे आणि भरपूर आवाज येतो, त्यामुळे तुम्हाला जो काही आवाज येतो ना तर तो या मशीनचाच असतो. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणते बघा आमच्या इकडं आवाज चालू आहे, तर खूप जास्त आवाज चालू असतो. सगळीकडं बांधकाम चालू आहे, त्यामुळे भरपूर आवाज येतो आणि प्रत्येक वेळी म्यूट करावं लागतं मला आणि व्हॉइस ओव्हर करावं लागतो. झाडांना पाणी घातलं की झाडं पण खूप छान अशी तरारून फुलतात. आणि इथं मला कमळाच्या कुंडीमधली थोडीशी घाण काढायची होती, शेवाळ वगैरे भरपूर होतं. तसं तर 2 दिवसाला मी शेवाळ काढत असते. आत्ता म्हटलं चला पाणी पण घालायचं चाललं आहे, मग लागल्या हाताने इथं थोडंसं मी शेवाळसुद्धा काढले आणि थोडंसं असं फवाऱ्यांनी पाणी मारलं तर झाडांना पण छान असा जास्त म्हणजे जोराचा दाब बसत नाही. पाणी घालून घालून झाल्यानंतर मी इथं माझ्याकडं ग्रीन गार्डनचं हे स्प्रे आहे. तर जे काही किडी वगैरे किंवा आता झाडांची खूप हानी झालेली आहे थोडं 15-20 दिवस इकडं तिकडं गाव गेल्यामुळं, आणि म्हटलं चला थोडंसं आपण फवारासुद्धा मारूया, जेणेकरून झाडं खूप टवटवीत होतील आणि छान अशा फुटा फुटून येतील. तसं तर इथं मोगऱ्याला भरपूर अशा फुटा फुटलेल्या आहेत आणि अजून थोड्याशा फुटण्यासाठी मी इथं सगळ्याच झाडांना, फुलझाडांना छान फवारा मारून घेतला आहे.
मग यामध्ये लाल जास्वंदी, पांढरी जास्वंदी, थोडीशी जांभळ्या कलरची पण जास्वंदी आहे माझ्याकडं. कढीपत्तासुद्धा आहे, छान आला आहे कढीपत्तासुद्धा. आणि ही जास्वंदी आहे ती मी जमिनीमध्ये पुढं लॉनमध्ये होती तर ती कट म्हणजे उपसलेली अशी मुळीसहित आणि नंतर मग ती लावली आहे ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये. छान आलेत ती रोपंसुद्धा. झाडांना पाणी घालून वगैरे झालं आहे. आणि आता परत दिवे लागणी वगैरे झाल्यानंतर मी इथं संध्याकाळचं टायमिंग आहे बघा. आता भाज्या वगैरे ह्या छान सुकले तर त्यांना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. माझ्याकडे ही अशी 2-3 छान अशी छोटी छोटी बकेट आहेत, तर त्यामध्ये सगळं मी ह्या भाज्या ठेवते आणि ठेवून देते. आणि अजून पण मगाशी मी भांडी लावलेली नव्हती, तर आत्ता मी भांडी लावणार आहे, कारण मगाशी पाणी घालायला मोटर चालू केलेली आणि पटकन मी बाहेर गेले, सुजित पाणी घालत होता. तर म्हटलं चला आता हे सगळं आवरून घ्यायचं. जवळजवळ मला वाटतं मी सकाळी 7 वाजल्यापासूनचा संध्याकाळी 7 वाजेपर्यंतचा असा 12 तासांचा हा व्हिडिओ छोटे छोटे क्लिप्समध्ये डिव्हाइड करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर. जुने भरपूर असे व्हिडिओ आहेत, लग्नाची सिरीज आहे, बागांचे व्हिडिओ आहेत, रेसिपी व्हिडिओ तर भरपूर आहेत, म्हणजे खूप जास्त. कारण पहिले मी रेसिपी जास्त करायचे, रेसिपी आपला चॅनलच होता रेसिपी चॅनल, त्यानंतर मी कन्व्हर्ट केलं आहे व्लॉगिंगमध्ये. तर तुम्हाला भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला मिळतील. नवीन जे जे आपल्या चॅनलवरती आहेत त्यांना सगळ्यांना ही रिक्वेस्ट आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडले तर. आणि इतरांपर्यंतसुद्धा आपला चॅनल भरपूर शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन लोक आपल्यासोबत जोडली जातील. आणि या नोटवरच आजचा व्हिडिओ मी इथं थांबवत आहे. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.